नमस्कार. ह्या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठेतरी हे विसरतोय, कारण आपण ज्याच्याशिवाय जगू शकत नाही आणि ज्याच्याशिवाय राहू शकत नाही असं म्हणजे आपलं गाव. आपल्या गावाकडून येणारा मॅसेज किंवा पत्र हे आपल्या भारावून टाकतात. आज असंच आपल्याला काहीतरी आलं आहे, तर चलो आपण बघूया. कोण पाहिजे?
Saurav Mande आहे का?
अरे मीच आहे Saurav Mande.
म्हणलं सर, तुमचं पत्र आलं होतं.
अरे मला पत्र चक्क?
हा सर, इथं साईन करून द्या सर मग तुमची.
अरे ठीक आहे. हा ओके, चालतं ना. घ्या sir, thank you sir.
Okay sir, thank you.
Sir पाणी वगैरे घ्या.
नाही नाही, काही नाही.
ओके चालेल.
चालेल, येऊ का सर?
हो.
पडतात कमी म्हणून म्हणतो आमचा महाराष्ट्र भारी. गाडीची स्टेअरिंग घुमवली की आलो.
अरे. नमस्कार मित्रांनो, मी Saurav Mande तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Saurav Mande. कसे आहात मित्रांनो? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर मित्रांनो, मला एक पत्र आलं होतं, ते तुम्ही स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि चला तर आपण पत्र काय आहे, काय नाही आपण ते पत्रात बघू. तर चलो. तर मित्रांनो, आपल्याला हे पत्र आलं होतं, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही हे पत्र बघू शकता. आपल्याला हे आपल्या चॅनलच्या याच्यासह पत्र आलं होतं. तर चला मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. बघू पत्रात काय लिहिलं आहे, मला पण उत्सुकता आहे. तर चलो. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आणि मी सुद्धा ज्याची वाट बघत होतो तो क्षण किंवा तो व्हिडिओ लवकरच आपल्या भेटीला, ते पण आपल्या आवडत्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Saurav Mande. हा डायलॉग तुझ्या आवाजात म्हणून दाखव. ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. ठीक आहे, मी म्हणून दाखवतो. ये तो टेलर है मेरे दोस्त, पिक्चर तो अभी बाकी है. तर मित्रांनो, ह्या डायलॉगवरून वाटतंय का हे व्हिडिओ फक्त टेलर आहे? तर आपल्यासमोर व्हिडिओमध्ये येत आहे आपले special guest presented by Sakshi Dhavan.
So hi guys, मी धवन धनश्री म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी साक्षी. सो मला सौरवचा कॉल आलेला. सौरव मला बोलला, तू तिकडे गेली, आम्हाला विसरली, असं तसं. मग आमचं असं बरंच बोलणं झालं. तर तो बोलला, तू तिकडे गेल्यावर तुझ्यासोबत काय म्हणजे काय अनुभव आला, काय एक्सपिरियन्स आला, तो आमच्याशी शेअर कर. म्हणजे ठीक आहे. आता मी एक वर्ष झालं असेल कोल्हापूरमध्ये. मी आता सध्या BTech second year data science करते. सो इकडे आल्यानंतर मला भरपूर काय म्हणजे चेंजेस जाणवले. आता जागा बदलली म्हटल्यावर संस्कृती बदलणार, भाषा बदलणार, बऱ्याच काही चेंजेस येतात. मग त्याच्यामधला चेंजेस म्हणजे एक भाषेचा. आता कोल्हापुरी म्हटल्यावर भाषेचं खूप असं लोकांना इंटरेस्ट असतो, अरे कोल्हापुरी खूप भारी, कोल्हापुरी खूप भारी. तसंच मी पण कोल्हापुरीची खूप फॅन होते. म्हणजे आधी तर मला एवढं नॉलेज नव्हतं, पण जसं मी बिग बॉस बघितलं, मग डिप्पी दादा, मग त्यांचा तो बोलण्याचा टोन, ते मला
ये तो ही होना ही था, क्योंकि बाहेर गेल्यावरती सगळे विसरतात, कारण बाहेरचं वातावरण खूप भारी असतं. यावर तर पुढचे व्हिडिओ राहणार आहे, तर नक्की बघा. तर चलो.
सो मी तुम्हाला सांगितलं की मला कोल्हापुरी भाषेबद्दल एवढं काय माहीत नव्हतं, पण जसं मी बिग बॉस बघायला लागले, मग डिप्पी दादाचा तो टोन, ते मग मला भारी वाटायला लागलं. आणि मग तेव्हा माझा जस्ट डिप्लोमा संपलेला आणि मला डिग्रीला ॲडमिशन घ्यायचं होतं. मग असंच मी मम्मीला असं नॉर्मली बोलले की मम्मी, मला शिकायची कोल्हापुरी, छान वाटते ना बोलायला. मग मम्मी बोलली हां. आणि म्हणजे योगायोगानं माझं ॲडमिशन झालं कोल्हापूरमध्ये. मग जास्तच आनंद झाला तसा. मग आल्यानंतर इकडं समजलं की काय असतंय कोल्हापूर, कशी असतात कोल्हापूरची माणसं, सगळं समजायला लागलं. आणि भाषेबद्दल मला म्हणजे नॉर्मली हे लोक काही जरी बोलले तरी मला हसायलाच यायचं, असं काय बोलताय, असं काय बोलताय. इकडे एक शब्द खूप फेमस आहे का, बाळ. म्हणजे काही जरी बोललं ना तर बाळ. एक सेम एजची मुलं मुली जरी असल्यानंतर ते एकमेकांना बोलणार, ए बाळ, बास, कळतंय का तुला?
ही गोष्ट सगळ्यांसाठी नवीन आहे. आपली भाषा म्हटलं की त्यात मग तर कोल्हापुरी म्हणजे मज्जा, मस्ती आणि गोडवा. मला तर माझ्या भाषेचा खूप अभिमान आहे. तर बघा पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां, तर बाळ हा शब्द इकडे खूप फेमस आहे. म्हणजे सेम एजचे मुलं मुली सुद्धा एकमेकांना बाळ बोलतात. तसंच जर नगरमध्ये एखादी मुलगी एखाद्या मुलाला बोलली असती ना, अरे बाळ, तर तो मुलगा असा कम्प्लिटली वेडा झाला असता, अरे ही मुलगी मला बाळ म्हणतीये म्हणून. पण जसं इकडे नाही, इकडं म्हणजे बोलून टाकतात एक बाळ, असं झालं तसं झालं असं असतंय. आणि इकडची माणसं पण खूप प्रेमळ आहेत. आणि ते बाळ बोललं ना तर त्यावरनं मला आठवलं, हां, जर इकडं जर बाळ बोललं ना तर एक नॉर्मल वाटतं, काहीच नाही असं बोलून टाकतात बोलता बोलता, अरे बाळ असं तसं. आमच्या इकडे नगरला जर असं बाळ बोललं ना, मुलांना ती ही आठवती, बाळा काय झालं राजा, असा सीन असतोय. आणि माणसांचं सांगायचं झालं तर माणसं खूप प्रेमळ आहे तिकडची. आणि शिवी, आता कोल्हापूर आणि शिवी म्हणल्यावर एकच डोक्यात येते, ते म्हणजे रांडाच्या. म्हणजे ती एक शिवी आहे, पण ती कोल्हापूरमध्ये शिवी नाहीच आहे, ती एक इमोशन आहे. म्हणजे एक एक्झाम्पल देते.
हे तो व्हायरल ट्रेंड आहे. हे कोड तुझ्या भाषेत तुझ्या शब्दात विचार. बाळ जेवण करत नाही आणि सांगा बरं मी कुठला डायलॉग म्हणलो. हा शब्द कमेंट करून सांगा मी कोणत्या डायलॉग बद्दल बोलतोय. हा शब्द ट्रेंडला जरी असला तरी हा शब्द कोल्हापूरमध्ये सर्रास वापरला जाणारा शब्द आहे. तर हे नक्की बघा फुल व्हिडिओ मध्ये. तर चलो.
तर एक मुलगा पावसात भिजत होता, मग त्याचे पप्पा त्याला बोलतात, ए रांडाच्या होय की आत, कशाला भिजायलास असं. आणि म्हणजे रांडाच्या ही एक अशी शिवी आहे की बाबा ती कुठल्या पण सिच्युएशनमध्ये परफेक्ट बसून जाते. म्हणजे एखाद्या मित्राला आपल्याला बोलायचं, ए चल की, चल की रे रांडाच्या, मग राग असेल तरी मग ए रांडाच्या तुला सांगितलंय की असं नको करूस म्हणून, हे प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्ट होऊन जाते ती शिवी, असा विषय. आणि अजून काय काय शब्द आहेत, ए भावा तूच रे तूच, टॉपचा विषय, भागात टॉप, असले काय काय ऐकायला भारी वाटतंय आणि सगळंच भारी वाटतंय. असं खूप काही आहे कोल्हापूरमध्ये खरं तर.
आता मित्रांनो, शिव्या म्हटलं की भांडण करताना दिल्या जाणाऱ्या शिव्या डोळ्यासमोर येत असतील. तसं इथं नाहीये, जिथं शिव्या सुद्धा प्रेमाने देतात. हे पाहायचं असेल तर पुढच्या भागात नक्की बघा. धन्यवाद. तर मित्रांनो, पुढची व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण पुढची व्हिडिओ खूप भारी येणार आहे, पूर्ण येणार आहे. हे तरी आपल्याला पत्र पाठवलं होतं, पण आता पुढच्या वेळेस डायरेक्ट स्वतः आपले स्पेशल गेस्ट असणार आहे. आणि पुढची व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.